हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि शुभ गुरुवार. परत सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि आज उद्यापनही करायचं आहे. आज जरासा मला पूजेला उशीर झाला, कारण रियांश गेला 7:30पर्यंत. त्यानंतर मग आम्ही वॉकला गेलो आणि वॉक करून आल्यानंतर अश्विनला ऑफिसला जायचं होतं, तर मग त्यांची तयारी म्हणजे नाश्ता, चहा हे सगळं करण्यामध्ये वेळ जातो. त्यानंतर झाडून घेणं, पुसून घेणं, 9-9:30 आरामात वाजले. नाहीतर जेव्हा काही असं स्पेशल पूजा असेल किंवा स्पेशल दिवस असेल तर मी लवकर आवरून सगळ्यात आधी पूजा करून घेते, मग बाकीच्या कामांसाठी थोडा उशीर झाला तरी चालतो. सकाळी सकाळी जेव्हा पूजा होते तेव्हा खूप छान वाटतं, पण ठीक आहे. 9:30 वाजलेत आणि जास्त उशीर नाही झाला आहे, पण तरीही पूजा करता करता 1 ते 1.5 तास कसा निघून जातो माहीत पडत नाही. आणि आज मला रांगोळीही काढायची आहे, तर सगळ्यात आधी उंबरठा पुसते, रांगोळी काढते आणि त्यानंतर मग पूजेची तयारी. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पूजेची थोडीफार तयारी झाली आणि लक्ष्मी मातेसाठी मला ज्वेलरी काढायची होती आणि नवीन ज्वेलरी आहे माझ्याकडे जी मी यूज केली नाही आहे. आत्ता तुळशीबागेत जेव्हा गेलेली तेव्हा काही ज्वेलरी आणली होती, ती मी तुमच्याशीही शेअर केली नाही आहे. तर तीच मी आता लक्ष्मी मातेसाठी काढली, तर तुम्हालाही दाखवते आणि लक्ष्मी मातेलाही यावेळी न वापरलेली ज्वेलरी घालता येईल शेवटच्या गुरुवारी. तर हे एक सगळ्यात पहिले मंगळसूत्र, मंगळसूत्राचं जे पेंडंट आहे ते मला इतकं आवडलं, इतकं भारी वाटत होतं आणि अशामध्ये अजूनही बरेच पेंडंट होते जे खूप छान वाटत होते. इतकं कन्फ्युजिंग असतं तुळशीबागेत, हेच असतं की इतके सारे ऑप्शन्स असतात आणि आपल्याला जसं पाहिजे तशा प्रकारचं मिळू शकतं. म्हणजे अगदी कमी किमतीपासून चांगल्या क्वालिटीचेही तिथे मंगळसूत्र, नेकलेस, चोकर जे काय पाहिजे ते मिळतं. तर हे मंगळसूत्र, या मंगळसूत्राची जी पोत आहे, माळा काय म्हणता तुम्ही, तर ती मला तिथे इतके सारे ऑप्शन्स असल्यामुळे चेंज करावीशी वाटत होती, पण आता ती खूप छान दिसते या पेंडंटला, अगदी सूट झाली आहे आणि खूप छान आहे पेंडंट. फक्त 100 रुपयाला मला हे मंगळसूत्र मिळालं. तर हे मी एक लक्ष्मी मातेसाठी आता काढलं आहे. आणि त्यानंतर हा दुसरा choker, silver jewellery, golden jewellery माझ्याकडे खूप आहेत, पण अशामधून एकही नव्हता. मग हा सिंपल असा एक चोकर घेतला आणि छान वाटतं. असा चोकर माझ्याकडे एकही नाही आहे व्हाईट मोत्यांमध्ये. तर हा चोकर आणि त्याच्यावरचे कानातलेही त्याच्यासारखे अगदी छोटेसे आहेत. तर हा चोकर मला 150 रुपयाला मिळाला आणि असा सेटही मला खूप दिवसापासून घ्यायचा होता. या सेटला काय म्हणतात मला नाव माहिती नाही, पण मला आवडला आणि मी तो घेतला. तरी यावेळी मी बरीच कमी ज्वेलरी घेतली, नाहीतर माझं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन जे असतं तिथे गेल्यानंतर ते सगळं ज्वेलरीवर असतं. तर यावेळी ठीक आहे, म्हणजे 3 सेट घेतले, ठीक आहे. त्याचे कानातलेही मोठे आहेत आणि सेट मला आवडला. सेट हा 250 रुपयाला मी घेतला, पण छान आहे. हा नुसतं सेट घातला आणि छोटंसं एक मंगळसूत्र घातलं तरीही छान दिसेल. आता संक्रांतीचे दिवस येत आहेत तर काहीतरी नवीन नवीन पाहिजे असतं, त्यासाठी ही ज्वेलरी. तर बघा, ही एक मी लक्ष्मी मातेसाठी काढली आहे आता. हा चोकर नाही, काय म्हणतात त्याला, हे आणि मंगळसूत्र. तर चला मग आता पटापट पूजा करते आणि फायनली पूजा झाल्यानंतरच तुम्हाला दाखवेल की आज लक्ष्मी मातेचं रूप कसं आहे आणि कशी पूजा केली आहे. नेहमीच्या गुरुवारप्रमाणे आजचीही पूजा तशीच झाली आहे. फक्त लक्ष्मी मातेचं जे रूप असतं, तिचे जे दागिने असतात, वस्त्र असतात, त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस होतात. तर त्यामध्येही आज चेंजेस नाही आहे, आज ज्वेलरीमध्ये चेंजेस आहेत. आणि चोकर मी घालणार होते, पण म्हटलं चला घालूया आणि खूप भरीव, खूप मस्त वाटत होतं. तर छान अशी पूजा झाली आहे, पोथी वाचून झाली, आरतीही करून झाली आणि पूजेनंतर मला इतकं प्रसन्न वाटतं देवघरामध्ये. आणि देवघर तर प्रसन्न वाटतंच, इतकं भरलेलं दिसतं, सगळी पूजा, फुलं, लक्ष्मी मातेचं रूप, आणि त्यामुळे घरातही एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि बरेच जण देवघराबद्दल विचारतात की खूप छान आहे, रेडीमेड आहे का, की बनवून घेतलं. तर बरेचदा मी माझ्या व्हिडिओमधून सांगत असते आणि त्याचा एक स्पेशल व्हिडिओही मी तुमच्याशी शेअर केला आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा, त्यामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. आणि माझ्या मते जेव्हा आपण घर घेतो तेव्हा आपल्या मनात असतं की देवघर स्पेशल बनलं पाहिजे किंवा एक त्याची स्पेसिफिक जागा, ठराविक जागेमध्ये ते बनलं पाहिजे. तर बाकीच्या गोष्टीकडे आपण लक्ष देतोच, तेही करावं, पण देवघराकडे जरा जास्त लक्ष देऊन मी हे काम करून घेतलं होतं, म्हणून ते इतकं सुंदर दिसतंय. आणि माझ्या मते देवघर थोडंसं मोठंच बनवायला पाहिजे. खाली मला बनवता आलं नाही, नाहीतर अशी इच्छा होती की छान खाली पालथी मांडून किंवा मग खाली बसून पूजा करता आली पाहिजे. पण ठीक आहे, प्रत्येक गोष्ट होत नाही, कन्स्ट्रक्शननुसार किंवा घरानुसार आपल्याला काही गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. तर मलाही उभं राहूनच पूजा करावी लागते. पण ठीक आहे, माझं देवघर खूप मोठं आहे आणि मोठं मी याच्यासाठीच सांगते की म्हणजे अशी जी एक्स्ट्रा छोटी पूजा असेल तर ती देवघराच्या साईडला किंवा मग अशी पुढे स्लायडर केलं त्याला तर तिथे मांडलं जाते आणि पूर्ण देवघर खूप सुंदर दिसतं. तर छान वाटतंय, पूजाही छान झाली आहे आणि लक्ष्मी मातेचं रूप तर मला इतकं आवडतं ना, असं डोळे भरून पाहिलं म्हणजे पाहावंसं वाटतं.
नैवेद्याला मी आज दूध आणि साखर ठेवली आहे, लक्ष्मी मातेचा आवडीचा प्रसाद. आणि बघूया संध्याकाळी 5 जणींना बोलवते हळदी कुंकवाला आणि असं उद्यापन करेल. उद्यापनाचंही संध्याकाळी काय करेल. आणि म्हणूनच मी आत्ता साडी नेसली नाही, माझी इच्छा होती साडी नेसायची, पण जसं बोलले की अश्विनही ऑफिसला गेले, त्यानंतर ओट्यावरचा इतका पसारा आहे, पूजेलाही लेट होणार होतं, रांगोळी काढायची राहिली होती. मग म्हटलं की ठीक आहे, आता आपण ड्रेसवरच करूया आणि संध्याकाळी छान मस्त साडीमध्ये तयार होईल. सिंपल अशी मी रेडी झाली आहे. खूप लाईट वेट साडी घातली आहे आणि लाईट असा मेकअपही केला आहे सिम्पल, आणि गळ्यातही छोटं मंगळसूत्र जे माझं नेहमीचं असतं रोजचं ते, आणि एक मोठं मंगळसूत्र घातलं आहे, कारण साडीवर मला मोठं मंगळसूत्र लागतंच, मला आवडतं ते. आणि अशी रेडी झाली आहे. तर सिम्पल असा नो मेकअप मेकअप लुक केला आहे, अगदी सिम्पल जसं मी नेहमी करते तसाच. आणि 6:30 वाजलेत, तर 6:30चाच मी टाईम दिलेला. वाणामध्ये ना पहिले ते जे लक्ष्मी मातेचं पुस्तक जे मी आता पूजेमध्ये ठेवलं आहे ते सगळ्याजणी द्यायच्या, पण ते काय होतं की बऱ्याच जणी आता हे गुरुवार करत नाही आणि ते पुस्तक मग जसंच्या तसं ठेवल्या जातं. माझ्याकडेच इतकी पुस्तकं झाली होती की नंतर मग मी असे जे गुरुवारचं उद्यापन येतं त्यावेळी ती देऊन टाकली. पण आता मी पुस्तक वगैरे काहीच आणलं नाही आहे, फक्त वाण देणार आहे, म्हणजे फ्रूटचं आणि हळदी कुंकू करणार आहे. तर चला मग आता पहिले कॉफी बनवून ठेवते, मग आल्यानंतर वेळ होईल. संध्याकाळच्या वेळी दिवा लावून घेतला, आरतीही ओवाळून घेतली आणि यावेळी मेन दरवाजेचीही पूजा करून तिथेही बाप्पाचा फोटो आहे त्याचीही मी पूजा करून घेते. आणि तसंही संध्याकाळची वेळ झाली, थोडा वेळ दरवाजा उघडा ठेवतेच. आणि सगळ्याजणी आता येणारही होत्या, तर सगळ्याजणी काही एकत्र आल्या नाही, अशाच एक एक दोन दोन जणी येत गेल्या आणि ज्या कम्फर्टेबल आहेत त्यांचंच मी शूट घेतलं, सगळ्यांचं शूट मी घेतलं नाही कारण बऱ्याच जणांना कम्फर्टेबल नसतं म्हणून. तर छान असं हळदी कुंकू झालं सिम्पल असं. आणि आता तसंही 8 दिवसांनी जसं मी बोलले की संक्रांतीचे दिवस चालू होतील, मला वाटतं की बायकांचे सगळ्यात आवडीचे दिवस असतील हे. मस्त ठेवलेल्या साड्या काढता येतात, त्या घालता येतात, नेसता येतात आणि मजाच मजा आहे आता. तर त्याच आमच्या गप्पा चालू होत्या.
कधी झालेली?
मी एप्रिलमध्ये.
कॉफी.
हो, तू नाही पीत आता.
तू ये इथे बस, इथे बसव तिला.
कसं पितात ते? कसं करतात? कसं करतात?
हे बघ, इथे बसव तिला.
ती कप उचलून आणते आणि करून दाखवते, म्हणजे मला पण.
तुला देत नाही मी. हे बघ, हे बघ, हे बघ, हे घे, हे घे.
हो का?
माझ्या बहिणीकडे पण सेम आहे साडी.
हा का? अरे मी मागच्या वेळेला, हा, हे याचं
हा, फक्त तिने ना असं फुल शिवलेलं, पण छान दिसत.
तू खा, तू खा, तू खा.
नाहीच आहे ब्लाऊज, दुसरी साडी आहे त्याचं.
मम्माला नाही पाहिजे, तू
मी
नाही, पण होतं
खा.
शिवलंच नाही. हा,
होतं. मागची फॅशन गेली ना, मग ते आउट ऑफ फॅशन दिसतं, मग चांगलं नाही दिसत.
मग इच्छाच होत नाही. हा.
तुला नाही खाता येणार.
सगळीकडची प्रथा वेगवेगळी असते. त्यातलीच माझी एक मैत्रीण जी साऊथ इंडियन आहे त्यांच्याकडे असं वाण देतात, तर तिने प्रॉपर ब्लाऊज पीस, हळद कुंकू, बांगड्या, तांदूळ आणि त्यावर पैसेही ठेवले, तर असं वाण तिने मला दिलं.
झालंय हळदी कुंकू, ज्यांना बोलावलं होतं त्या आल्यात. आणि यावेळी तसंही मी जास्त जणींना बोलावलं नव्हतं, कारण लगेचच आता 8 ते 10 दिवसात संक्रांत येईल आणि त्यानंतर परत हळदी कुंकू, मग तेव्हा सगळ्यांना बोलवायचंच आहे. म्हणून आता फक्त 5 जणी किंवा 7 जणी झाल्या पाहिजेत असंच ठरवून बोलवलं आणि आल्यात सगळ्या, तर छान झालं. आणि तसंही आजकाल कुणालाही कोणाकडे असं निवांत बसायला वेळ नाही आहे, कशा निमित्तानेच आपण दुसऱ्यांकडे जातो आणि मलाही छान वाटतं. तसंही आपल्याकडे ना इतके फंक्शन्स असतात वर्षभरात की खूप वेळा बोलवलं जातं, तर छान वाटतं. मला तरी हे सगळं करायला खूप आवडतं आणि मी खूप म्हणजे आनंदाने हे सगळं करते. तर ठीक आहे, सगळं चांगलं झालं. शेवटचा गुरुवार आहे, आता उद्यापन झाल्यानंतर उद्या काही सामान विसर्जन करायचं असतं, तर उद्याच्या उद्या नाही होणार ते. आणि सगळ्यात मोठा माझा प्रश्न असतो तो म्हणजे विसर्जनाचं, की कुठे करायचं. तर आहे एक जवळ जागा, तिकडे पहिले विचारावं लागेल. तिथे ना ॲक्च्युली कुंड तयार केलेले असतात, तिथे तुम्ही सामान नेऊन ठेवायचं असतं आणि ते मग त्या कुंडात विसर्जन करतात. आणि त्याच्या पुढे त्याचं काय होते काहीच आयडिया नाही, पण बघू काय होतं. तर त्यापैकी काही गोष्टी ठेवून देणार आहेत, जसं मुकुट आणि अजून काय ठेवायचं असतं, आणि काही गोष्टी विसर्जन करायच्या आहे, तर ते उद्याचं उद्या बघू. आणि आता स्वयंपाक करते. तसंही मी सकाळी जास्त स्वयंपाक करून ठेवला होता, कारण मला माहिती होतं उशीर होईल. आता फक्त मला चपात्या करायच्या आहे आणि उद्या एका फंक्शनमध्ये जायचं आहे, तर थोडंसं एक गिफ्ट म्हणजे थोडंसं सामानही आणायचं आहे आणि गिफ्टही आणायचं होतं. तर पटापट स्वयंपाक करते, जेवते आणि नंतर तिकडे. आज मी तुमच्याशी माझं night skin care routine share करणार आहे. तसं तर हलका जरी मेकअप केला तरी मी क्लिन्झिंग करत असते. क्लिन्झिंगनी पहिले पूर्ण चेहरा क्लीन करून घेते आणि त्यानंतर फेस वॉश करते. पण आज हळदी कुंकू लागलं आहे आणि खूप मोठं लागलं आहे, तर क्लिन्झिंग करायला घेतलं तर ते पूर्ण चेहऱ्यावर पसरेल. तर सगळ्यात आधी मी फेस वॉश करून घेते आणि एकदा फेस वॉश केला की त्यानंतर मग क्लिन्झिंग करते, म्हणजे डबल क्लिन्झिंग होईल. फेस वॉश केला आहे आणि त्यानंतर आता क्लिन्झिंग करते. आणि तसंही जर हेवी मेकअप केला असेल किंवा हलका फुलकाही मेकअप असेल तरीही क्लिन्झिंग करावंच लागतं, कारण नुसतं फेस वॉशनी जो मेकअप केला आहे तो पूर्ण निघत नाही आणि त्यामुळे मग बाकीचे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. आणि जर क्लिन्झिंग मिल्क तुमच्याकडे नसेल तर त्यासाठीचे बरेच असे होममेड ऑप्शन्स आहेत, ते मी याआधीही तुमच्याशी शेअर केले आहेत आणि तुम्हाला हवे असतील तर पुढेही मी करेल. तर आता क्लिन्झिंग करून घेते आणि फेस वॉशनी जे हे लिपस्टिक आहे माय ग्लॅमचं ते अजिबात निघत नाही, त्याच्यासाठी क्लिन्झिंगच यूज करावं लागतं. तर थोडीशी आता चेहऱ्याची मसाज करून घेते आणि त्यानंतर कॉटननी पूर्ण चेहरा वाईप करून घेते.
Month of February, date is 22, day is
तर फेस वॉश करून झालाय आणि आज माझा डबल क्लिन्झिंग नाही तर ट्रिपल क्लिन्झिंग झालाय. 2 वेळा फेस वॉश आणि 1 वेळा क्लिन्झिंग. आणि त्यानंतरची स्टेप आहे टोनर. तर माझ्याकडे गुड वाईब्सचं रोज टोनर आहे. जर तुमच्याकडे टोनर नसेल तर तुम्ही साधं रोज वॉटरही वापरू शकता. आणि हे छान चेहऱ्यात ॲब्झॉर्ब झालं की चेहरा एकदम सॉफ्ट होतो आणि सकाळी उठल्यानंतर छान वाटतं, अगदी फ्रेश वाटतं. तर हे ॲब्झॉर्ब होऊ देते आणि त्यानंतरची तिसरी स्टेप सांगते. त्यानंतरची तिसरी स्टेप आहे मॉइश्चरायझर. माझ्याकडे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आहे. तुमच्याकडे जे मॉइश्चरायझर असेल, जे तुम्हाला सूट होत असेल ते तुम्ही रात्रीच्या वेळी लावून घ्यायचं. तर छान असं चेहऱ्यावर स्प्रेड करून घेतलं मॉइश्चरायझर. आणि त्यानंतर आता हिवाळ्यामध्ये मी एक नवीन रुटीन चालू केलं आहे, ते म्हणजे सिम्पल ॲलोवेरा जेल. जर तुमच्याकडे आय क्रीम असेल, नाईट आय क्रीम, तर तुम्ही तेही वापरू शकता. तर मी अगदी थोडंसं ॲलोवेरा जेल घेतलं आहे, असं रब केलं आणि त्यानंतर अंडर आय तर तिथे छान अशी मसाज केली. जर तुम्ही कुठलं सीरम वापरत असाल तर तेही तुम्ही रात्रीच्या वेळी आफ्टर मॉइश्चरायझर यूज करू शकता. यामुळे काय होतं की स्किन रात्रभरात खूप हील होते. जे आपण दिवसभरात पोल्युशन, डस्ट किंवा मेकअप केला असेल तो सगळा काढून म्हणजे निघून जातो आणि आपल्या स्किनला हील व्हायला खूप हेल्प होते. तर माझं नाईट स्किन केअर रुटीन झालेलं आहे आणि असं रोज मी फॉलो करते. जे नाईट क्रीम लावलं आहे किंवा मी ॲलोवेरा जेल लावलं आहे ते मी आठवड्यातनं 2 ते 3 वेळा करते, रोज करत नाही. तेवढीच मसाज होते आणि खूप रिलॅक्स वाटतं आणि सकाळी उठल्यानंतर स्किन ड्राय वाटत नाही, थकलेली वाटत नाही, छान अगदी फ्रेश फ्रेश वाटतं. तर नाईट स्किन केअर रुटीन जर अजूनपर्यंत तुम्ही फॉलो करत नसाल तर नक्की फॉलो करायला लागा, कारण एका विशिष्ट वयानंतर आपल्या चेहऱ्यामध्ये बरेच बदल होतात, सुरकुत्या पडायला लागतात, डार्क सर्कल येतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी गरजेच्या असतात करणं, आपण ज्या इग्नोर करतो. नुसतं फेस वॉश करून बऱ्याच जणांना झोपण्याची सवय असते. ॲटलिस्ट तुम्ही रात्रीच्या वेळी मॉइश्चरायझर तरी लावायला सुरुवात करा आणि बघा थोडेफार चेंजेस नक्कीच दिसतील. तर छान माझी स्किनला आता मी रेडी केलं आहे हील होण्यासाठी आणि आता झोपण्याची तयारी. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत बाय बाय.